मला सांगा मैत्रिणींनो, आत्तापर्यंत ना तुम्ही पुलाव हा भरपूर प्रकारचा पाहिला असेल, अशा रेसिपीज भरपूर प्रकारच्या पाहिल्या असतील, पण तुम्ही मक्यांपासून एखादा पुलाव केलेला पाहिला आहे का? नाही ना? तर मी आज तोच घेऊन आलेला आहे. मक्के म्हणजे जो भुट्टा आपण रोडवर पावसाळ्याच्या दिवसांमध्ये भाजलेला खातो किंवा घरी बनवतो, ज्याला कॉर्न म्हणतात तो वाला. तर इथे मी एक पॅन घेतलेला आहे आणि तो पॅन छान गरम झालेला आहे. ही रेसिपी आगळी वेगळी तर आहेच, कारण आपण शिल्लक राहिलेल्या राईसपासून हा पुलाव बनवणार आहोत. इथे माझा जो शिळा राहिलेला किंवा शिल्लक राहिलेला किंवा उरलेला म्हणू शकतो, जो राईस राहिलेला आहे त्याची क्वांटिटी जेवढी आहे त्यानुसार मी इथे तेल घेतलेलं आहे. 3 ते 4 चम्मच मी तेल घेतलेलं आहे. तुमचा राईस थोडासाच असेल तर तुम्ही 2 चम्मचसुद्धा घेऊ शकता. 1 चम्मच इथे मी जिरेची फोडणी दिलेली आहे. तुमचा राईस थोडा असेल तर तुम्ही अर्धी चम्मच द्या. आवडीनुसार लसूण घ्या, तिखटानुसार तुम्ही मिरची घ्या आणि त्यानंतर हा अद्रक आहे किसलेला तोही याच्यात आपण टाकणार आहोत. छान हे मिश्रण आहे ना छान परतून घ्या. तेलामध्ये छान तळसलं पाहिजे हे मिश्रण आणि याच्यामुळे ना आपल्या या रेसिपीला खूप खूपच छान चव येते. तर अशा प्रकारे हे मिश्रण छान परतून घेऊयात आणि त्यानंतर ना आपण याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा वापरणार आहोत. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार 2 किंवा 3 कांदे घेऊ शकता. मी इथे 2 कांदे घेतलेले आहेत, थोडेसे काप मोठे ठेवलेले आहेत मी, तर तुम्हीही तसंच करा. आणि यानंतर आपण छान कांदा ना परतून घ्यायचा, पण खूप भाजून म्हणजे तो जास्त भाजायचा नाहीये की ज्याने त्याचा क्रंचनेस असतो ना तो जाईल. तर अशा प्रकारे हा कांदा भाजून घेऊयात आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये घेणार आहोत 1 वाटी फरसबी. तीही छान धुवून घेतलेली आहे आपण, फरसबी स्वच्छ करून घेतलेले आहे, त्याच्या तारा वगैरे ज्या होत्या त्या काढून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर ते बारीक चिरलेलं आहे. यानंतर आपण ही फरसबी झाल्यानंतर या अशाच प्रकारे गाजरसुद्धा घेणार आहोत. तर त्याआधी तुम्हाला जर कढीपत्ता आवडत असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसारच टाका, नसेल आवडत तर तुम्ही तो स्किप करू शकता. आणि यानंतर आपण इथे गाजर घेतलेला आहे 1 वाटी, तेही छान धुवून बारीक चिरून मोठे थोडेसे काप ठेवलेले आहेत जेणेकरून ते आपल्या दाताखाली क्रंचनेससारखे आले पाहिजेत म्हणून. तर यासाठी छान हे परतून घेऊया जेही मिश्रण आपण टाकलेलं आहे. ही रेसिपी खूप छान लागते, एकदा नक्की करून पहा. हे साहित्य आपल्या घरी असतंच असतं, आपल्याला फक्त भुट्टा आणावा लागेल बाहेरून, तोही मक्के छान आणायचे, साफ केलेले सुद्धा असतात, तुम्ही ते डायरेक्टली सुद्धा घेऊ शकता मार्केटमधून. तर हे पहा, हे मक्के आहेत आणि हे छान धुवून स्वच्छ करून मी घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये 1 वाटी मक्के टाकलेले आहेत. तुम्ही थोडेसे एक्स्ट्रासुद्धा घेऊ शकता, कारण आपला हा जो पुलाव बनणार आहे ना त्याच्यामध्ये खूप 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 टेस्ट येते या मक्यांमुळे. तर अशा प्रकारे हे मक्के टाकून घ्यायचे, हे छान सगळं मिश्रण परतून घ्यायचं आणि त्यानंतर चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत आणि मीठ ही छान पसरून द्यायचं आहे पूर्ण आपल्या या रेसिपीमध्ये. याला थोडंसं मिठाचं पाणी सुटलं की त्यानंतर आपण याच्यामध्ये मध्ये थोडंसं ना तेलाचा स्पेस हे करायचा की जेणेकरून मध्ये ना तेल दिसलं पाहिजे आणि तिथे ना आपण पुलाव मसाला टाकणार आहे, ते पण 1 ते 1.5 चम्मच. माझ्याकडे घरी पुलाव मसाला होता तो मी इथे टाकणार आहे. पहा या प्रकारे मी 1 ते 1.5 चम्मच हा पुलाव मसाला वापरलेला आहे आणि हाही छान याच्यामध्ये आपण परतून घ्यायचा आहे. इथे आपण छान परतून घेतलेला आहे आणि त्यानंतर 2 चम्मच आपण इथे सोया सॉस वापरलेला आहे आणि तेही टाकल्यानंतर हे पूर्ण मिश्रण छान परतून घ्यायचं आहे. सोया सॉस छान मिक्स करून घ्यायचा आहे या रेसिपीमध्ये. ते झाल्यानंतर आपल्याला जेवढं तिखट हवं आहे, ॲक्च्युली आपण आधीसुद्धा मिरचीचा वापर केलेला आहे, त्यानुसार जेवढं तिखट हवं आहे गरजेनुसारच तुम्ही इथे शेजवान चटणी वापरू शकता. मी 2 चम्मच वापरलेले आहे. मी जास्त तिखट नव्हतं बनवलं, माझ्या राईसनुसार हे मीडियम होतं.
शेजवान चटणीचा वापर करा.
तर तुम्हाला आवडेल अशा प्रकारे, जर तुम्हाला असं वाटत असेल की तिखट थोडं आधी कमीच असू दे आणि नंतर आपण याच्यामध्ये टाकूयात, तर तुम्ही सगळ्यात शेवटी जेव्हा हा आपला पुलाव राईस होईल तेव्हासुद्धा तुम्ही शेजवान चटणीचा वापर थोडासा करू शकता.
आणि
इथे उरलेला आपण राईस पूर्ण वापरून याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये हा पूर्ण आपण ना छान वाफलून घेणार आहोत, परतून घेणार आहोत. अशा प्रकारे मस्त परतून घ्यायचा. एकसारखी सगळीकडे भाजी जी ग्रेव्ही आपली होती पूर्ण जी झालेली ती सगळीकडे लागली पाहिजे. आणि यानंतर पहा याला पुलाव राईससुद्धा म्हणू शकता, चायनीज राईससुद्धा म्हणू शकता, कारण आपण याच्यामध्ये शेजवान चटणी, सोया सॉस असा वापर केलेला आहे. आणि तुम्हाला हवं ते आवडीनुसार छान नाव देऊ शकता या रेसिपीला आणि याची चव ना खूप सुंदर लागते. तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा, अप्रतिम अशी रेसिपी आहे आणि याची चवसुद्धा खूप भन्नाट आहे. तर तुम्ही नक्की ही ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये कळवा की रेसिपी आपली ही कशी झाली होती. तर अशा छान छान नवीन रेसिपीज पाहण्यासाठी कल्पना रेसिपीज मराठी चॅनेलला तुम्ही ना सबस्क्राईब करा आणि आवडलेल्या रेसिपींना लाईकसुद्धा करा. अप्रतिम असा याचा शेड दिसतो आणि चविष्ट तर खूपच छान लागते ही रेसिपी. आणि याच्यामध्ये ना तुम्हाला जर कोथिंबीर हवी असेल तर तुम्ही वरून वापरू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त रेसिपी जीही करतो आपण तिला चव असली पाहिजे.
तिखटाचं प्रमाण आपल्याला घ्यायचं असेल तर तुम्ही शेवटी थोडीशी टेस्ट करून तिखट हवं असेल तर Schezwan चटणी टाकून छान पुन्हा परतून घ्यायचा हा राईस.
सुद्धा ना ही रेसिपी शेअर करा.
अशा प्रकारे हा आपला राईस झालेला आहे आणि खूप छान झालेला होता.
तर ही आपली रेसिपी आहे उरलेल्या राईसपासून भातापासून बनवलेली अगदी या रेसिपीला ना किंवा फ्राईड राईस,
तर तुम्ही नक्की करून पहा आणि पुलाव राईस, Schezwan राईस तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी व्हेजिटेबल राईस काहीही म्हणू शकता. अशा प्रकारे ही छान असा हा राईस झालेला आहे आपला आणि याची भन्नाट अशी चव झालेली आहे.
आता हे काय किती वेळचं पाहतच बसलाय तुम्ही रेसिपी.
नक्की करून पहा आणि परत अशाच नवीन आणि छान रेसिपीसोबत तुम्हाला मी भेट देणार आहे.
रेसिपी पाहण्यापेक्षा ना एकदा तुम्ही करून पहा. आता घरी जेही सामान नाही आहे ना तुमच्याकडे ते सगळं साहित्य तुम्ही ना घेऊन या मार्केटमधून आणि ही रेसिपी करून पहा.
त्यासाठी तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑल करून ठेवा.
फॅमिलीसोबत मस्त याची टेस्टसुद्धा घ्या, मैत्रिणींसोबत सुद्धा शेअर करा. आणि खरंच
आपल्या या चॅनेलला तुमच्याशिवाय ना काहीच महत्त्व नाही आहे, तर त्यामुळे तुमच्यासाठी नवीन अशी छान रेसिपी पुन्हा एकदा मी घेऊन येणार आहे. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. कशी झाली रेसिपी? छान झाली ना? चला बाय बाय.